जे सध्या संशोधन चालू आहे ते एकात्मिक शेतीवरती सुरू आहे, ज्याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलंय की पाऊस आणि निसर्ग कोणाच्याही हातात नाहीये. तुमच्या हातात आहे का? गावचं राजकारण तुमच्या हातात आहे? पावसाचं राजकारण आहे का तुमच्या हातात? तो त्याच्या मनाचा राजा आहे. पाऊस झालं, दुष्काळ झाला, गार फटका, तापमान वाढलं तर निसर्ग आपल्या हातात नाही, म्हणून आपल्याला निसर्गाच्या प्रमाणात बदलावं लागतं. तर दुसरी गोष्ट, जमिनीचं क्षेत्र कमी होतंय. मग अशा वेळेस तुम्हाला आहे ना, आपले आजी आजोबा जशी शेती करायचे तशी करता नाही येणार. शेतीला तुम्हाला काहीतरी जोडधंदा द्यावाच लागणार. जे शेतकरी फक्त आणि फक्त उत्पादक राहतील ते कधीही श्रीमंत होत नाही. जे शेतकरी उत्पादक अधिक उद्योजक होतील ते खूप पुढे जाते. आता हे दादा इथं बसले, यांच्याशी जस्ट दोन मिनिटं बोललो, त्यांनी स्वतः प्रामाणिकपणे सांगितलं की सर, मी जवळपास दहा वर्ष दुधाचा व्यवसाय केला, म्हणजे किती हेलपाटे घेतले, किती कष्ट घेतले त्या व्यक्तीलाच माहिती. सकाळी उठायचं, ते दूध काढायचं, त्या कॅना भरायच्या, संभाजीनगरमध्ये जायचं, तिथं चार लोकांच्या पाया पडायच्या, उधारीसाठी परत एक एक महिना वाट पाहायची, है ना. शेवटी जेव्हा ते कंटाळले त्यांनी इथं त्यांचं साम्राज्य स्थापन केलं. पनीरचा उद्योग, काही दुधाचं प्रक्रिया सुरू केली, सुरुवातीला छोट्या प्रमाणात केली, नंतर वाढवली.
जमीन नाही आहे त्यांची.
आज बोलले की जवळपास एक ते दीड क्विंटल त्यांचं पनीर, मलाई पनीर तयार होत आहे. आणि ते जे नामांकित पंचतारांकित अशा चांगल्या हॉटेल आहेत तिथं ते पनीर ते सप्लाय करतायत.
तो सर संपर्क कृषी विज्ञान केंद्र हा.
आणि त्यातूनच त्यांना म्हणजे यशोगाथेसाठी आम्ही बोलवलं की त्यांनी आपलं यश सांगावं. ते काय सांगतील तुम्ही डोळ्यांनी पाहताय, त्यांनी काय सांगावं, है ना. इथून पुढं आमची तुम्हाला सगळ्यांना ही विनंती राहील, पारंपरिक पद्धतीने शेती करू नका आणि डोक्यामध्ये नकारात्मक विचार सगळ्यात आधी घेऊ नका. पहा, गावाचं वातावरण कसं असतं, मी तुमच्यातलाच एक आहे, गावातलं वातावरण मी बघितलेलं आहे. जसं आपण शाळेत जातो, चाळीस पोरं आहे पहिल्या वर्गामध्ये, चाळीसची चाळीस कलेक्टर होऊन बाहेर येतात का? शास्त्रज्ञ होतात का? डॉक्टर होतात का? जे दोन तीन पोरं असतात ना की नाही माहिती आहे मला की माझ्या शाळेत मास्तर नाही आहे, माझ्या शाळेत पानची टाकी नाही आहे, माझ्या शाळेत मुतारी ठीक नाहीये, तो या गोष्टींवर लक्ष नाही देत. तो काय म्हणतो, हे होईल तेव्हा होईल, मला पहिले माझ्यासाठी काहीतरी करायचंय, मी साहेब झालो, माझ्या पगारातून मी या सगळ्या गोष्टी माझ्या शाळेला गिफ्ट करेन. आपल्याला तशी पोरं घडवायची आहे ना की एकदम दलिंदर घडवायचे, दिवसभर बसले हा काय नाही होणार. तुम्ही सांगा पोरं कशी असली पाहिजे? तसं आम्हाला पण आमचा शेतकरी तसा पाहिजे. शेतकरी शेतकरी नाहीये, शेतकरी डॉक्टर पण आहे, तो ही पिढी घडवणारा इंजिनियर पण आहे, निसर्गाच्या बाजूने केस रोज लढणारा वकील पण आहे. तो शेतकरी आहे, त्याला कष्टही करायचे, त्याला व्यापारी पण बनायचंय, त्याला उद्योजक पण बनायचंय, त्याला राजकारणी पण बनायचंय, तो प्रत्येक क्षेत्रात आहे. तुम्ही जर हातबल झाले तर खरं सांगतो तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही सर्वात आधी एक सकारात्मक विचार घ्या की इथून पुढे ना माझ्या शेतीमध्ये जोही माल तयार होईल तो ऍटलिस्ट कोणाला आजारी करणार नाही.
आणि ज्या पद्धतीने ते ताई आणि दादा बोलले सुरुवातीला, जी आमच्या आजी आजोबांनी आम्हाला शेती दिली होती ती सुपीक होती, ती खारफुटी नव्हती, तिच्यामध्ये एवढं तण पण नव्हतं, विषारी घटक पण नव्हते. त्यांनी जशी दिली ना मला ती पुढच्या पिढीला द्यायची आहे. तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो मायबापू, एकदम सोप्या शब्दात सांगतो, तुम्हाला आता इथून पुढे तुमच्या लेकरा बाळांसाठी सोडून जायची प्रत्येक गोष्ट, बरोबर ना? मग कशी सोडून जायची हे तुमच्यावर निर्भर करतं. आमच्या आजी आजोबांनी सगळाच खराबा केला, आई वडिलांनी सगळा खराबा केला, असं त्यांनी म्हटलं पाहिजे का? असं नाही म्हटलं पाहिजे त्यांनी. त्यांनी हे म्हटलं पाहिजे की माझ्या आजी आजोबांनी कठीण परिस्थितीत एवढी भारी शेती ठेवली, एवढी भारी फळबाग तयार केली आहे, मी इथून पुढं एक पायरी घेऊन जाईल. आणि आपल्याला तेच धोरण पुढे अवलंबायचं आहे. कसं आहे, पर्यावरण बदलतंय, ज्याला क्लायमेट चेंज आपण म्हणतो, इकडं तिकडं तुम्हाला ऐकायला मिळत असेल. ही पावसाची वेळ आहे का मित्रांनो? पण पाऊस सुरू झाला ना, हे इथून पुढे असंच होणार आहे. हे कालचक्र बदलतंय, निसर्ग चक्र बदलतंय, पर्यावरणाचं चक्र बदलतंय, म्हणून तुम्हाला खूप जागरूक व्हावं लागणार आहे. आणि ज्याला आपण एकात्मिक शेती म्हणतो, इंटिग्रेटेड फार्मिंग म्हणतो, हे नवीन तंत्रज्ञान आहे, त्याचा अवलंब करावा लागणार आहे. तुम्हाला तुमच्या शेतामध्ये शेततळं पण करावं लागणार आहे. थोडं जर जमत असेल पशुशेती करावी लागणार आहे, मत्स्य शेती करावी लागणार.